अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती चांगलेच विचार घेऊन येईल किंवा चांगल्याच मनाने येईल असं नाही आहे, कारण आपलं चांगलं झालेलं प्रत्येकालाच बरं वाटतं असं नाही आहे. हल्ली ह्या जगामध्ये तुमचं वाईट कसं होतं बघणारे लोक भरपूर आहेत आणि तुमचं चांगलं कसं होईल बघणारे लोक कमी आहेत. आणि म्हणून आपल्या घरामध्ये जी कोणी येते व्यक्ती ती आपलं चांगलंच चाललेलं बघवते असं नाही आहे. त्यामुळं काय होतं, आपल्या घरामध्ये नकारात्मकता तयार होते आणि ही नकारात्मकता दूर करण्यासाठी मी अमावस्याला एक अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आणि हा उपाय तुम्ही अकरा, एकवीस किंवा कंटिन्यू प्रत्येक अमावस्येला करू शकता. बघा, अठ्ठावीस तारखेला सायंकाळी सहा सॉरी सात वाजून छत्तीस मिनिटांनी अमावस्या सुरू होते आणि एकोणतीस तारखेला सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटापर्यंत अमावस्या आहे. म्हणजे एकोणतीस तारखेला संपूर्ण दिवस अमावस्या आहे आणि ह्या एकोणतीस तारखेला आपल्याला असा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय काय आहे बघा, आपण काय करायचं, आपल्या घरामध्ये भीमसेन कापूर आणून ठेवायचा. तुम्ही जो कापूर वापरता तो कापूर जो आहे तो केमिकल मिक्स आहे. जो भीमसेन कापूर आहे तो नैसर्गिक झाडापासून बनलेला आहे आणि हा कापूर आपण वापरून जर उपाय केले तर आपल्याला त्याचा फायदा लवकर होतो आणि त्याचा आपल्या घरावरती लवकर सकारात्मक गोष्टी घडतात. काय करायचं, कापूर घ्यायचा, असा जास्त घ्यायचा आणि एकवीस लवंगा घ्यायच्या. एकवीस लवंगा ज्या आहेत त्या न तुटलेल्या न फुटलेल्या, म्हणजे लवंगेला पुढे फूल असतं बघा आणि त्या फुलावरती गट्टू असतो गोल मण्यासारखं, संपूर्ण लवंग तशी घ्यायच्या. अशा एकवीस लवंगा घ्यायच्या आणि देवासमोर बसायचं. तुम्ही देवघरातली जी नियमाची पूजा असते ती करायची. हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही करू शकता, पण संध्याकाळी जर उपाय केला तर खूप चांगला आहे. पण त्या दिवशी अमावस्या ही सहा वाजून पाच मिनिटांनी संपणार आहे, त्यापूर्वी करा किंवा सकाळी केला तर चालेल. काय करायचं, तुम्ही देवघरामध्ये बसायचं, एखाद्या मातीची पंती घ्या किंवा कापूर जाळण्याचं स्टँड असतं ते घ्या किंवा एखादी तामण घ्या, तामणमध्ये थोडेसे तांदूळ टाका आणि त्या तांदळावरती हे भीमसेन कापूर ठेवायचा. एक लवंग हातामध्ये घ्यायचे, ओम हम हनुमंते नमः असा मंत्र म्हणायचा आणि ती लवंग त्यामध्ये टाकायची त्या प्रज्वलित केलेल्या कापरावरती. दुसरी लवंग घ्यायची, परत आपण ओम हम हनुमंते नमः म्हणत तो ती लवंग त्या कापरावरती टाकायची. असं एकवीस वेळा ओम हम हनुमंते नमः म्हणायचं आणि एकवीस वेळा ती लवंग म्हणजे पूर्ण एकवीस लवंगा त्या कापरावरती टाकायच्या आणि तुमच्या देवघरामध्ये तुम्ही प्रार्थना करायची, पॉझिटिव्ह बोलायचं. हे कुलदैवत कुलदेवा स्वामी समर्थ महाराज हनुमाना, आमच्या घरातली सगळी जी नकारात्मकता आहे ती सगळी निघून गेलेली आहे आणि आमचं घर हसतं खेळतं सकारात्मकता आहे असं बोलायचं. आणि तो कापूर जो आहे तो संपूर्ण त्याचा धूर आपल्या घरामध्ये फिरवायचा. उज डाव्या हातामध्ये स्टँड घ्यायचा आणि उजव्या हाताने असं संपूर्ण घरामध्ये तो धूर असा हे करायचा. त्यानंतर तुम्ही प्रत्येक घरातल्या काना कोपरा, घर, बेडरूम, किचन, जे काय तुमची बाल्कनी वगैरे आहे तिथे टॉयलेट बाथरूमच्या बाहेरून दरवाजे उघडून असे करायचे, आतमध्ये जायचं नाही. खिडक्या उघड्या ठेवायचे, दरवाजे उघडे ठेवायचे. आणि घराच्या बाहेर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर तुमचं जे घराचं मोकळी जागा असेल तिथे संपूर्ण फिरवायचा. आणि त्यानंतर तुम्ही ते जे प्रज्वलित आहे तसंच राहिलं तर तुम्ही हॉलच्या मधोमध ठेवायचं. ह्यामुळं काय होईल, तुमच्या घरातली नकारात्मकता निघून जाईल आणि तुमचं घर आनंदानं, सुखानं, समाधानानं भरभरून जाईल. हे करत असताना तुम्ही मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचे. ज्या वेळेला तुम्ही हे करता त्यावेळेला तुमच्या मनामध्ये जे विचार असतात ते पॉझिटिव्ह असल्यामुळे तुमच्या घरामध्ये तुम्हाला सगळं सकारात्मकता घडेल. आणि दुसरी गोष्ट, लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळं भीमसेन कापूर आणि लवंग यामुळं सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न होईल किंवा माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये स्थिरता राहील. त्यानंतर बघा, प्रत्येक अमावस्याला तुम्हाला जे कवार असतं ते बांधायचे. आता कवार जे आहे ते नकारात्मकता खेचून घेतं, म्हणजे आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती ही चांगल्या विचारानं येते असं नाही. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही तुमच्याबद्दल वाईट भावना असतील तर ते त्या कवार खेचून घेतं. काय करायचं बघा, एक मोठं कवार आणायचं, स्वच्छ धुवायचं, पुसायचं, त्या कवार देवघरात बसायचं, एका ताटामध्ये ते कवार म्हणजे डिश असते किंवा तामण असतं, स्टीलचं ताट घ्या, त्यामध्ये ठेवा आणि त्या कवारला हळद आणि कुंकू मिक्स करायचं गोमूत्रानं आणि स्वस्तिक काढायचं. त्या स्वस्तिकला दोन्ही बाजूला दोन दोन रेषा मारायच्या, मध्ये टिपके द्यायचे स्वस्तिकला आणि त्याच्या खाली त्रिशूल काढायचं. <clears throat> त्यानंतर स्वस्तिक काढलं, त्रिशूल काढलं, हे सगळं काढायचं आणि त्या कवारला हळदी कुंकू लावायचं, अगरबत्ती दिवा ओवाळायचा आणि तुमच्या घरामध्ये लाल कापड असेल तर घ्या, नसेल तर तुम्ही कापड आणा, त्या कापडमध्ये ते ठेवायचं आणि त्याच्या पाच गाठी बांधायच्या. आणि हे मुख्य दरवाजाच्या आत आपण घरात आत प्रवेश करतो तिथे उजव्या हाताला, आपल्या उजव्या हाताला वरती बांधायचं.
ज्या वेळेला तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती वाईट नजरेनं किंवा नकारात्मकतेनं येते त्यावेळेला ते खेचलं जातं आणि हे कवार ज्या वेळेला कुजतं, पाणी पडतं, खराब होतं, सुकतं, त्यावेळेला ते काढून टाकायचं आणि दुसऱ्या शनिवारी म्हणजे ते काढल्यानंतर शनिवारी परत सकाळी असं कवार परत तयार करायचं, पूजा वगैरे करायची आणि बांधायचं. हे केल्यानंतर सुद्धा तुमच्या घरामधली नकारात्मकता दूर होईल. तुमच्या घरात ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. कसं असतं बघा, आपल्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमा आले की कोणी ना कोणी आजारी पडणं, वाद होणं, घरामध्ये भांडणं होणं आणि त्यामुळं महिना सगळा संपूर्ण आपला आपल्या घरामधल्या वादामुळं जात असतो. आणि ह्यासाठी आपल्याला एकवीस लवंगांचा हा उपाय किंवा कवारचा हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की करायचा आहे. उपाय साधे आहेत, सोपे आहेत, पण ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, त्यामुळं नक्की करत जा. उपाय घरातल्या घरात वस्तूपासून केलेले आहेत. आपल्या घरामध्ये वाद होतात, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, आपल्या घरामध्ये अडचणी येतात, कोण नाही कोण वारंवार आजारी पडतं, त्यावेळेला आपण आपली पत्रिका एखाद्या ब्राह्मणांच्या गुरुजीकडे किंवा ज्योतिषाकडे जायला दाखवायला जातो, त्यावेळेला आपल्याकडे हजारो रुपये खर्च करून उपाय सांगितले जातात आणि हे उपाय प्रत्येकाला करणं शक्य नाही. म्हणून तुम्ही मी सांगितलेले उपाय नक्की करत जा, नक्की तुम्हाला फायदा होईलच. उपाय फक्त श्रद्धेनं विश्वासानं करा. उपाय केल्यानंतर तुम्हाला फरक पडत जाईल. तुम्ही हे उपाय अकरा एकवीस अमावस्या करून बघा, तुम्हाला एक हजार एक टक्का फरक पडणार. कारण हे उपाय जे आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार आहे, लाल किताबमधले आहेत, त्यामुळे नक्की करायचा प्रयत्न करा, तुम्हाला फरक पडेल. व्हिडिओ आवडले असल्यास तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय वाटलं तुम्हाला ते सांगा. उपाय करत जा, उपाय केल्यानंतर तुम्हाला किती फरक पडला हेही सांगत जा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे घडतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी प्लीज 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 माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.